नमस्कार काका, स्वागत आहे तुमचं लाईव्हवरती. कसे आहेत? फर्स्ट लाईक, thank you काका, धन्यवाद. फर्स्ट लाईक केल्याबद्दल खूप खूप आभारी आहे मी. स्वागत आहे लाईव्हमध्ये आल्याबद्दल. काका, चहा झाला? काका नमस्कार. श्री स्वामी समर्थ. काका आले पुदिना लगेच जाणारी व्हिडिओ काढत आहे. लाईव्ह दिसला आलो. बरं बरं, ठीक आहे काका, पण thank you आल्याबद्दल. खूप खूप आभारी आहे मी. काल फर्स्ट पण तुम्हीच आलेलात ना काका? पण अजून कोणी आलं नाही काका, फर्स्ट तुम्हीच आलात. काका म्हणताय काका आले पुणेकर लगेच जाणार आहे असं म्हणायचं होतं. अच्छा, बरं बरं काका. काकांचा दिवसभर चहा चालू असतो, चहा पित आहे, नंतर व्हिडिओ काढणार आहे, बाय. बरं बरं, ठीक आहे काका. लाईव्ह संपली का तुमची? बाय बाय काका, thank you आल्याबद्दल. Thank you काका, बाय बाय. हो, तुमचं नोटिफिकेशन ऑन आहे. मी जर मोबाईल हातात असेल तर लगेच लाईव्ह दिसला की येतो, कोणी पण असो. हो ना काका, thank you काका आल्याबद्दल. तुम्हाला वेळ नसतात तरी पण तुम्ही येतात थोडासा वेळ काढून. Thank you. सीसीवरून खाली या सगळ्यांनी. Thank you काका सपोर्टिंग कमेंट. काका, माझे पण व्हिडिओ बघा, मी पण बघते तुमचं नक्की. लॉंग व्हिडिओ पण टाकलाय काका, तो पण बघा.
Thank you, thank you काका सपोर्टिंग कमेंट. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ काका. खूप खूप धन्यवाद. काका म्हणताय लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद काका. हो, करते. काका म्हणताय माझा वरचा मेसेज. हो, केला केला. काका, वेळ असेल तर लॉंग व्हिडिओ नक्की बघा. मी पण बघेल नक्की. हो, लॉंगवाला. लॉंग व्हिडिओ कोणी बघत नाही हो काका, ते का व्हिडिओ तसेच राहतात. शॉर्ट व्हिडिओ बघितले जातात, लॉंग व्हिडिओ तसेच राहतात. हो, बाय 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 काका. नक्की बघा, मी पण नक्की बघेल. कमेंट करा, लाईक करा. सीसीवरून खाली या सगळ्यांनी कमेंट करा पटापट. लगेच बघतो आणि मग नंतर मी माझे व्हिडिओ टाकतो. Don't worry, be happy, all is a well. Positive Punekar काका. हो हो हो, नक्की नक्की काका. मला माहिती आहे तुम्ही बघाल. तुम्हाला वेळ मिळाला की बघाल तुम्ही नक्की. मला खात्री आहे तुम्ही बघाल. <laughs> त्यात काही विषय नाही काका. Thank you आल्याबद्दल. Bye bye. Bye bye करताय काका. Bye bye.
हाय कुसुम, welcome. लाईव्हमध्ये स्वागत आहे कुसुम ताई. Welcome. बोला, कुठून बोलत आहात कुसुमताई? स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हवरती. बोला कुसुमताई, आहेत का लाईव्हमध्ये? कुसुमताई बोला, असेल तर बोला. मुंबईवरून? अच्छा, मुंबईमध्ये कुठे आहे कुसुमताई? मुंबईमध्ये कुठे? लाईक होत नाही. लाईक होत नाही का बरं? बदलापूर. छान छान. बदलापूरहून बोलताय का? मस्त. लाईक होत नाही म्हणजे काहीतरी प्रॉब्लेम असेल ताई. नाशिकवरून ताई, नाशिकवरून. तुमचं पण चॅनल आहे का? चॅनल असेल तर चॅनलला जॉईन करा. व्हिडिओना लाईक करा, कमेंट करा. मी पण तुम्हाला नक्की जॉईन करेल. नाशिकवरून, नाशिक नाशिक. बोला कुसुमताई. महेश बाबू आ गए. Welcome. Live मध्ये स्वागत आहे महेश दादा. कुसुम ताई, मी सांगू का कुठून आहे असं? हो, सांगा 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 सांगा. हम नाशिककर है, हम नाशिककर. सुषमा ताई, फेस लाईव्ह घेत जा. Like done, thank you सुषमाताई. सुषमाताई, मला अशीच लाईव्ह आवडते आता फेस लाईव्ह करण्यापेक्षा.
सवय झाली आता. महेश दादा या कुसुम माय विसरली वो माय. हो का? <laughs> सुषमाताई माझ्या लाईव्हवर काय येत नाहीत? सुषमाताई काय सांगू मी तुम्हाला, कुठं कुठं जाऊ मी लाईव्हला आता. जिथे जी दिसली तिथं जाते मी लाईव्हला. रोज एकाच लाईव्हवर नाही जात सुषमाताई, खूप लाईव्ह असतात, सगळ्या लाईव्हमध्ये फिरावं लागतं. तुमची दिसली तुमची, त्या दादांची दिसली तिकडे. सुषमाताई ओके, अशी घे मग तुला जे आवडेल ते. हो सुषमाताई, अशी सवय झाली ना मग काय टेन्शन नाही. येतात रोजचे आपले सवय असते ना, येणारे येतात बरोबर. नोटिफिकेशन जातं ना. सुषमाताई आजपासून ठरवले आहे मी पण असेच करणार. हा सुषमाताई, जी लाईव्ह दिसते तिथे जायचं, असं काय नाही रोज उठून. आता रोजचे जे आपल्याला सपोर्ट करतात त्यांना तर करायलाच पाहिजे ना सपोर्ट. मला जे सपोर्ट करतात मी त्यांना सपोर्ट करायला तर जातेच. मला जावंच लागतं. त्यांची पण 8 वाजताच असते सुषमाताई, जे माझ्या लाईव्हला येतात ना रात्री, त्यांची पण लाईव्ह 8 वाजता असते रात्री, मग मला तिथे जावं लागतं ना. मी पण जेवण बनवत असते तेव्हा तेव्हा जात असते. चहा झाला का तुमचा सुषमाताई? महादेव दादा बोला, आहेत का लाईव्ह मध्ये? बोला सगळ्यांनी. सीसीवरून खाली या आणि कमेंट करा सगळ्यांनी पटापटा. बंद करेल मी थोड्या वेळाने, जास्त वेळ नाही चालू ठेवणार. महेश दादा जय भीम. कुसुमताई म्हणताय महेश दादा जय भीम. महेश दादा गेले वाटतं कुसुमताई. कुसुमताई म्हणताय महेश दादा विसरले नाही बरं. हम्म.
कुसुमताई, अरे देवा, गेले वाटतं ते घरी. कुसुमताई गेले वाटतं ते. जा, ठीक आहे. कुसुमताई, झाला चहा वगैरे तुमचा? सुषमाताई अरे देवा करताय, काय झालं सुषमाताई? सॉरी कुसुमताई, सुषमाताई आलं माझ्या तोंडात. कोमलताई welcome, लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचं. कसे आहेत तुम्ही? कुसुमताई, ताई मी तुम्हाला कमेंट केली आहे. ओके ओके कुसुमताई, लॉंग व्हिडिओ पण बघा ना प्लीज. लॉंग व्हिडिओ बघा, लॉंग व्हिडिओला कमेंट करा, लाईक करा. मी पण तुमचे लॉंग व्हिडिओ नक्की बघेल, कारण की शॉर्ट व्हिडिओ सगळे बघतात, लॉंग व्हिडिओ तसेच राहतात. मी आजच अपलोड केलं आहे, काय 5-10 5 मिनटाचंच आहे. हो हो ना. आणि thank you कुसुमताई आल्याबद्दल लाईव्हमध्ये. कोमलताई बोला ना. चला बाय बाय. हो हो कुसुमताई, thank you आल्याबद्दल, आभारी आहे मी. Bye bye. कोमलताई बोला. कोमलताई बोला हो काहीतरी. भीमामुळे बदलली रे जिंदगी खास, आणि अत्तराच्या इस्त्रीचे कपडे आणि अत्तराचा वास. बाबासाहेबांनी दिला, बाबासाहेबांनी, बाबासाहेब. कोण आहे सीसीवर? बोला, कमेंट करा.
या साहेब या. कोण म्हणून सोडा.